नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी चित्रपट सृष्टीतील लाडकी अभिनेत्री राजेश्वरी खरात म्हणजेच आपली शालू हिच्याबद्दल. काही दिवसांपूर्वी राजेश्वरी खरातने ख्रिश्चन धर्मावरील एक महत्त्वपूर्ण विधी बाप्तिस्मा पूर्ण केला आणि त्यानंतर सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू झाली तिच्या धर्मांतराची. काहींनी तिच्या निर्णयाचं स्वागत केलं तर तिला पाठिंबा दिला, तर दुसरीकडे काही मंडळी तिला ट्रोल करायला सुरुवात केली. तिच्या धर्मावरून आणि तिच्या वैयक्तिक निवडीवरून टीका टिप्पणी केली. पण शालू काही गप्प बसणार नाही. तिने सगळ्या ट्रोलर्सना फेसबुक एक सडेतोड उत्तर दिलं आहे. तिची पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. राजेश्वरी खर खरातची पोस्ट. निवडणुका प्रत्येक पाचशे रुपये किराणा भरून पिशव्या, दारू व हॉटेल जेवण आणि साहेब दैवत देवमाणूस वगैरे हे आज धर्म जात शिकवायला आले आहेत. तुमचे स्वागत आहे. राजेश्वरी थेट सवाल विचारते त्या लोकांना जे निवडणुकीच्या काही रुपयांसाठी किंवा इतर प्रलोभनांसाठी मतदान करायला धर्मावरून शिकवतात. पुढे राजेश्वरीने कोणी पैशांसाठी किंवा अन्नासाठी दुसरा धर्म स्वीकारतात तर कोणी मतदान करतात. माझ्या मते एकतर दोघे बरोबर किंवा दोघेही चुकीचे. शेवटी माझा जन्म ख्रिस्ती कुटुंबातील आहे आणि मी सर्व धर्मांचा आदर करते. बाकी वरील पोस्ट मनोरंजनाच्या हेतूने स्वीकारली एवढी विनंती. इथे तिने स्पष्ट केले की तिचा जन्म ख्रिस्ती कुटुंबात झाला आहे आणि ती सर्व धर्मांचा आदर करते. सोबतच तिने तिच्या पोस्टला केवळ एक मनोरंजनाचा भाग म्हणून घ्या असंही म्हटलं आहे. तर मित्रांनो, या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? राजेश्वरी खरातने जे काही म्हटले आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.